नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचे आपले डेली व्लॉगमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर काल ना मंगळवार होता, म्हणजेच वटपौर्णिमा होती आणि तसेच गुरुच्या शाळेचा देखील पहिला दिवस होता. खरं तर गुरुची शाळा ही नऊ जूनला म्हणजे सोमवारीच भरली होती, परंतु पहिल्या दिवशी तो काही गेला नाही, कारण त्याचा मित्र इशू गेला नव्हता, म्हणून मग त्याला सुद्धा म्हणजे जायची इच्छा होत नव्हती, रडत होता खूप. म्हटलं म्हटलं जाऊ द्या, आज पहिलाच दिवस आहे, उद्यापासून नंतर म्हणजे पाठवताच येईल, म्हणून मग मी पण कॅन्सल केलं. आणि आज मंगळवारी म्हटलं आता काही करून पाठवायचं नाही तर याला तशीच सवय लागेल, म्हणून मग आज मंगळवारी त्याची देखील आवरायची तयारी चालली होती. तर मग आता साहेब देखील खुश होते, कारण मी त्याचा मित्रसुद्धा सोबत येणार होता, म्हणून मग स्वतःचं स्वतःच आवरायचं चाललेलं होतं. आणि मस्तपैकी बॅग वगैरे मग स्वतःच आवरून भरली होती आणि पटकन शाळेत निघायची सुद्धा काही गडबड चालली होती. एवढ्या म्हणजे आज एक्साइटमेंट होती त्याला, काल जे जा त्याला जाऊ वाटत नव्हतं तेवढी आज एक्साइटमेंट होती. आणि हे बघा, तो निघाला आता शाळेला आणि त्या अगोदर ना माझा स्वयंपाक वगैरे आंघोळ वगैरे सगळे झालं होतं, कारण मी अगोदर एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये मी सांगितलं होतं की मी स्वयंपाक करायच्या अगोदर आंघोळ का करत नाही, त्या पाठीमागे माझे काही कारणं होते जे माझ्या शेड्यूलनुसार होते. परंतु ना आपले व्हिडिओवरती सचिन दादांनी खूप मस्त कमेंट केली होती आणि व्हॅलिड असं कारणसुद्धा दिलं होतं जे मला खूप पटलं आणि त्याचं मी फॉलो करण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे मी स्वयंपाक करायच्या अगोदरच आज मग आवरून सगळं घेतलं होतं, आंघोळ वगैरे करून घेतली होती. मग गुरु गेल्यानंतर बाकीचं जे काही कपडे भांडी वगैरे जे फरशी वगैरे असेल ते करून घेतलं आणि त्यानंतर मग स्वतःचं आवरायला घेतलं. म्हटलं तो येईपर्यंत बऱ्यापैकी आवरलेला असावा, नाहीतर परत गुरु आल्यानंतर अजून धावपळ होते, काही ना काही त्याचं असतंच. आणि वडाला सुद्धा जायचंच होतं, त्यामुळे मग म्हटलं की चला आता पटकन आवरून घ्यावं, का बाकीच्या बायकांचं आवरेपर्यंत आपलं पण आवरून व्हायला पाहिजे, नाहीतर परत सगळे निघाल्यावर परत आपलं आवरून होत नाही. आणि इथे मी जास्त काही म्हणजे फे फेस पॅक वगैरे काही लावत बसले नव्हते, तुम्हाला जर दिसत असेल तर फक्त मी पॉन्ड्स क्रीम आणि पॉन्ड्स पावडरच लावली होती. आणि त्या अगोदर आपले जे काही डे डेली रुटीन असेल, स्किन केअर रुटीन ते केलं होतं आणि लिप बाम व लिपस्टिक अशा प्रकारे आपला मस्तपैकी मेकअप झालेला होता. आणि तेवढं झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे आपली चंद्रकोर ती देखील लावायला घेतली. अगोदर गोल टिकली लावलेली होती, पण ते आज सण होता आणि तसंच इतर वेळी पण मला चंद्रकोर आवडते, पण सरा सणाच्या वेळेस प्रत्येक वेळी हमखास चंद्रकोर पाहिजे म्हणजे का पाहिजेच. आणि तेवढं झाल्यानंतर केस विंचरायला घेते घेतले. आता तुम्ही जर माझ्या अगोदरचे शॉर्ट व्हिडिओ पाहिले असतील तर एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की माझे किती लाँग केस होते, परंतु मला फक्त ना गुरुमुळे म्हणजे गुरु लहान होता त्यावेळेस आवरायला कुठे जाताना आवरायला खूप जास्त वैताग यायचा. असं सणसुद्धा वगैरे असेल तर ते लाँग केसना खूप वेळ त्यांचा गुंता वगैरे काढत बसावा लागायचा, म्हणून मग मी कट केले होते. आणि तसंही मला मोकळे सोडायला खूप जास्त आवडायचे आणि लांब केस जर मोकळे सोडले तर मग गुंता वाढणारच, म्हणून मग मी ते कट केलेले होते. आणि त्यामुळे म्हटलं की आता जर आपण केस एवढे म्हणजे लाँग होते आणि ते कट केलेच आहेत तर त्याचा पुरेपूर उपयोगसुद्धा केला पाहिजे, म्हणून अशी छोटी अशी हेअरस्टाईल केली होती आणि केस रिकामी सोडले होते. आणि कोणतीही साडी असू द्या त्याच्यावर झुमकेच छान वाटतात. आणि ही साडी ना मी मिशोवरून मागवली होती, फक्त ना फक्त दोनशे पंचेचाळीस रुपयामध्ये ही साडी मला मिशोवरती मिळाली होती. आणि त्यावरती मला वेल्वेटचा ब्लाऊज तर होताच, पण त्या साडीवरतीच मॅचिंग मग असा त्यानंतर हा बेल्ट मागवला होता. त्याशिवाय या शा साडीला म्हणजे लुक खरंच एकच नंबर येतो ह्या बेल्टने, म्हणून मग हा बेल्ट मागवला होता आणि खरंच छान वाटत होती साडी. आणि ही साडी मी या अगोदर एकदा साखरपुड्याला सुद्धा घातली होती, परंतु तो व्हिडिओ काही मला अपलोड करता आला नाही. आणि माझं आवरून झाल्यानंतर इथे मी निवांतपणे अशी देवपूजा करायला घेतली. खरं तर मला देवपूजा करायला असं निवांतच वेळ म्हणजे आवडतो. आणि तसंही मी इतर वेळी जरी आंघोळ वगैरे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की जरी उशिरा करत असेल तरी पण देवपूजा केल्याशिवाय मला काही खावं असं वाटत नाही. आणि त्यामुळे दरवेळेस कधीही मी देवपूजा करायची असेल तरी का काही खाण्याच्या अगोदर करत करत असते ना. आज तर वटपौर्णिमा होता, त्यामुळे आज तर उपवासच होता, म्हणून मग निवांत अशी देवपूजा करत बसले होते. आणि खरंच देवघर आणल्यापासून ना तिथून नजरच हटत नाही. जेव्हा केव्हा घर उघडेल तेव्हा तेव्हा म्हणजे देवघर नजरेस पडतं आणि खरंच खूप प्रसन्न असं वाटतं. आणि त्यापुढे दिवा अगरबत्ती लावली तर आणखीन घर छान वाटतं आणि घर देखील उजळून निघल्यागत वाटतं. कितीही लाईटी वगैरे असू द्या घरामध्ये, परंतु जे जेव्हा कधीही देवापुढे दिवा नसेल तेव्हा एकदम घर असं प्रसन्न वाटत नाही आणि जेव्हा दिवा लावेल तेव्हाच घर असं प्रसन्न वाटतं. आणि इथे मी दिवा अगरबत्ती करून देवाला नैवेद्य वगैरे अर्पण केला आणि तुळशीमध्ये अगरबत्ती लावण्यास निघाले होते. आणि माझं एवढे होईपर्यंतच आपले छोटे साहेब देखील शाळेतून आले होते आणि आले की मस्ती चालूच झाली होती. जाताना व्यवस्थित गेला होता, परंतु आले की बॅग वगैरे फेकायचं चालू असतं त्याचं. आणि हे बघा, त्याला सकाळी रस चपाती दिली होती डब्याला, तर सर्व रस हा शर्टला लावून आला होता. आणि यानंतर मग आपलं ताट तयार करायला घेतलं, कारण आता वड पू पुजायला जायचं होतं. आता आपण वटपौर्णिमेचं ताट कसं करायचं हे जर इतर व्हिडिओमध्ये यूट्यूबमध्ये पाहिलं तर खूप काय काय दाखवतात, परंतु आमच्या इकडे एवढं सारं नसतं बरं का. आमच्याकडे फक्त पांढरा धागा एक वर वडाला फेरे मारण्यासाठी असतो, आंबा असतो, पाणी असतं आणि तसेच हळदी कुंकू आणि आपण जे काही नैवेद्य केलं असेल तेवढंच असतं, म्हणून मग मी तेवढंच घेतलं होतं. परंतु आता बरेच जण ओटीचं सामान वगैरे आणतात, म्हणून मग ते सुद्धा म्हणजे प पटलं होतं की सावित्रीसाठी हे सुद्धा न्यायला हवं. आणि तसंच म्हणतात की वडाखाली लक्ष्मीनारायण देखील असतात, त्यामुळे मग त्या लक्ष्मी मातेसाठी देखील म्हणजे ओटीचं सामान न्यायचं असतं असं म्हणतात, म्हणून मग मी पण घेतलं होतं. आणि आणि हे ताट पुसताना प्रकर्षाने जाणवलं की अरे आपण तर हातात बांगड्याच घातल्या नाहीत, कारण रोजच्या म्हणजे धावपळीमध्ये आणि कामामध्ये असताना रोज बांगड्या बांगड्या घालून काम करण्याची सवय नसल्यामुळे ना आज एवढं जाणवलंच नव्हतं. आणि मी बांगड्या घालायला गेले तोपर्यंत या दोन्ही साहेबांचं बघा काय चाललं होतं इकडे, कॅमेऱ्यापुढे बसून असे काही नाटकं चालली होती. आणि तोपर्यंत मग मी सर्व बांगड्या वगैरे घालून घेतल्या.
आता तुम्ही म्हणत असाल गुलाबी साडीवर ह्या हिरव्या बांगड्या का घालत आहे? खरं तर तसं पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये ना की वटपौर्णिमेच्या अशा सणांच्या वेळेस की काठपदरी साडी वगैरे घालतात आणि मी तर सॅटिनची सिल्कची साडी घातली होती, परंतु मला ही म्हणजे हलकी फुलकी वाटत होती आणि छान देखील वाटत होती आणि काठपदरी साड्या खूप वेळा घातल्या होत्या, त्यामुळे नको वाटत होतं. आणि त्यावर मग म्हटलं की चला आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनुसार काहीतरी मग आपल्या हे धर्मानुसार असावं म्हणून मग मी हिरव्या बांगड्या घातल्या होत्या, कारण हिरव्या बांगड्या हे सुवासनेचं प्रतीक समजलं जातं. आणि मग इथे आम्ही वडाला पूजायला तिघीजणी मिळून चाललो होतो. आणि आता इथपर्यंत ना माझे व्हिडिओ मीच शूट केले होते, परंतु आता इथून पुढे आमचे व्हिडिओ शूट करायला कोणीच नव्हतं आणि मला ट्रिपॉड न्यायचंसुद्धा लक्षात आलं नव्हतं आणि त तसंही बरोबर देखील वाटत नव्हतं तसं बाहेर असं कुठे ट्रिपॉड नेऊन ठेवायला की ओव्हर करते असं वाटत वाटतं की काय म्हणून. आणि इथे इथून पुढे मग हे दोन कार्टून आमचे व्हिडिओ शूट करत होते आणि यांना अचानक समजा हसू फुटलं किंवा रडू फुटलं की आमचे व्हिडिओ देखील तसेच येत होते. यांच्या इमोशन्सनुसार आमचे व्हिडिओ चालत होते, त्यामुळे व्हिडिओमध्ये फक्त तोंड किंवा फक्त पाय जरी दिसले तरी थोडंसं समजून घ्या. आता सोशल मीडियावर खूप काही व्हिडिओ असे व्हायरल होत आहेत जे की म्हणजे बऱ्याच स्त्रिया सण वगैरे असं फक्त रीलसाठी जे म्हणजे साजरे करतात वगैरे किंवा फक्त दिखावा वगैरे करतात, परंतु प्रत्येकाचं तसं नसतं, कारण गेलेले क्षण हे परत येत नाहीत. तसंच आपण म्हणतो ना की जीवन हे एकदाच आहे, ते योग्य पद्धतीने किंवा योग्य नाही म्हणता येणार, परंतु आनंदीपणे जगता यावं. तसेच प्रत्येक क्षणाचा हे आनंद घेतला पाहिजे आणि तो कैद करून देखील ठेवता आला पाहिजे किंवा जेव्हा हो शक्य होईल तेवढं क कैद करून ठेवावं, म्हणजे जेणेकरून पुढे जाऊन याच गोड आठवणी पाहून आपल्या देखील चेहऱ्यावर थोडंसं का होईना हसू फुलतं. आणि तुम्हाला देखील हे जर पटत असेल तर तसं कमेंटमध्ये हो किंवा नाही हे देखील सांगा. तसेच तुमचे देखील मत तुम्ही सा कळवू शकता कमेंटद्वारे. आणि इथे आमची ते पू वडाची पूजा वगैरे मस्तपैकी झाली होती. वडाला खूप काही गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला निवांत अशी पूजा करता आली होती. रोडच्या कडेला घराच्यापासून जवळच हे छोटंसं असं वडाचं झाड होतं आणि इथे आजूबाजूला वस्ती देखील कमीच आहे, त्यामुळे मग बा बायका जसं होईल तसं थोड्या थोड्या आपापल्या वेळेनुसार येत होत्या, त्यामुळे इथे जास्त काही गर्दी नव्हती आणि त्यामुळे तिघींनी मिळून अशी निवांत अशी पूजा केली आणि मस्त असे फोटो वगैरे काढले होते. आणि इथे जे सेल्फी घेत आहेत ना त्या प्रज्ञाताई या मूळच्या कर्नाटकमधल्या आहेत, परंतु त्या खूप वर्षांपासून महाराष्ट्रात राहत आहेत. जसे म्हणजे लहानपणापासून त्या महा त्या महाराष्ट्रातच वास्तव्य करत आहेत, परंतु ते ना आपल्या महाराष्ट्रातले प्रत्येक सण खूप आवडीने साजरे करतात आणि मला देखील छान वाटतं असं. त्यामुळे मी ते जे काही म्हणजे माहिती वगैरे विचारतील किंवा सणाबद्दल जे काही त्यांना माहिती नसेल ते मी मला देखील सांगण्यास त्यांना आनंद वाटतो. आणि मग आम्ही दोघी मिळून दरवर्षी किंवा वर्षातील प्रत्येक सण अशा प्रकारे साजरे करत असतो.
आणि इथे वडाला फेरे मारत असतानाच गुरु खूप जास्त म्हणजे रडायला लागला. त्याला देखील फेरे मारायचे होते. तसं तर त्याच्या आधीपासूनच किरकिर चालली होती, कारण त्याचं झोपेचा टायमिंग झालेला होता आणि आमचंही असं काही ना काही चाललं होतं आणि घरी देखील त्याला लक्ष द्यायला तसं कोण नव्हतं आणि तो असं म्हणजे शेजारी जरी ठेवला तरी झोपला नसता, म्हणून त्याला सोबत घेऊन आलो होतो आणि तो खूप जास्त त्रास द्यायला लागला, म्हणून मग माझ्यासोबतच वडाला फेरे मारायला लागला. आणि अगोदरच त्याने रडून रडून सर्वांना हैराण केलं होतं, म्हणून मग परत त्याचं पाहुणी छोटी दिदूसुद्धा तीसुद्धा म्हणायला लागली मलासुद्धा फेरे मारायचेत म्हणून. मग आता एकानेच बेजार केलं होतं, दुसरं देखील रडायला चालू करू नये म्हणून मग त्या दोघांना देखील असे दोरे दिले होते. आमचे फेरे मारून झाल्यानंतर हे दोघंच असे फेरे मारत बसले होते. आता यांना क कसं समजावं तेच समजत नव्हतं, पण खूप क्यूटसुद्धा वाटत होते. आणि तसंही त्यांना जरी त्यांच्या हातात दोरे दिले असले तरी प्रत्येकाच्या हातात सेपरेट दोरा होता. असं नव्हतं की एकाच हाताने म्हणजे ते एकाच दोऱ्याने दोघे फेरे मारत होते, असं नाही. आणि आमच्या सर्वांचे फेरे मारून झाल्यावर फक्त त्या दोघांचेच असे फेरे मारायचे चालले होते, तेव्हा सर्वांनाच खरंच खूप हसू फुटत होतं आणि सगळे देखील हसत होते आणि क्यूटसुद्धा वाटत होतं. मग नंतर काय करणार आता, शेवटी यांची म्हणजे मर्जी तर राखावीच लागली. मग म्हटलं चला आता मारतातच आहेत फेरे, म्हणून मग आम्ही फक्त कॅमेऱ्याने शूट करायचं चाललं होतं. असं नव्हतं की आम्हीच त्यांच्या हातात दोरे दिले, नाही तर एक कोणा काहींना वाटेल की व्हिडिओसाठी काही पण करत आहेत. आणि व्हिडिओचा हा शेवट पाहून तुमच्या देखील चेहऱ्यावर हसू उमटलं का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तसेच आपले व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा.